नमस्कार मंडळी, मी डॉक्टर संपदा तांबोळकर, बालरोगतज्ञ. पावसाळा आला अर्थात सगळीकडे प्रसन्न वातावरण होतं, हिरवाई होते, पण अर्थातच तळी डबकी साठायला सुरुवात होते बरं का. सगळीकडे पाणीच पाणी चोहीकडे, आणि आता म्हणायला लागतं गेले डास चोहीकडे. तर चिकनगुनिया, डेंग्यू, मलेरिया हे डासांपासून होतात, पण तिघींचे डास हे वेगवेगळ्या सा प्रकारचे असतात. तर डेंग्यूचा डास हा असा दिसतो की त्याच्या पायावर का काळ्या आणि पांढऱ्या असे पट्टे असतात. तर डेंग्यूच्या डासांचे एक एक माहिती म्हणून सांगते की ते डास जे असतात ना, त्याचं प्रजनन, त्याचा अर्थात त्याचं ब्रीडिंग हे स्वच्छ पाण्यात होतं, वेरॅज मलेरियाचं जे ब्रीडिंग आहे ते सांडपाण्यात होतं. आणि अर्थातच त्याच्यामुळे स्वच्छ पाण्यात होत असल्यामुळे आपल्या घरात, गॅलरीत, दारात, आपल्या घरच्या बॅम्बूच्या झाडांमध्येच पाणी साठलं की त्याच्यात देखील डेंग्यूच्या डासांचं प्रजनन होऊ शकतं आणि आपल्या घरच्याच लोकांना त्याची बाधा होऊ शकते. मग आता डेंग्यू झाला आहे हे ओळखायचं तरी कसं? तर डेंग्यू झाला आहे याची एक पाच मुख्य लक्षणे आपण बघूया बरं का. सगळ्यात पहिलं लक्षण म्हणजे अर्थातच ताप. आता नेहमी व्हायरलचा किरकोळ ताप असू शकतो नव्याण्णव शंभरपर्यंत, पण एक लक्षात घ्या, डेंग्यूचा जो ताप असतो ना तो प्रचंड ताप असतो, म्हणजे तो साधारण एकशे दोन, एकशे तीन, एकशे चार याच रेंजमध्ये जातो आणि काही केल्या तो ताप उतरतच नाही. म्हणजे असं म्हणतात ना की डॉक्टर आम्ही किती पॅरासिटामॉलच्या गोळ्या घेतल्या पण काही तो ताप उतरायला तयार नाही. तर असा हा ताप हे पहिलं लक्षण. दुसरं म्हणजे डोळ्याच्या मागे प्रचंड दुखतं किंवा असे डोळे चोळावे असे वाटतात, तसं असं डोळ्याची आग होताना आपल्याला जाणवते, हे महत्त्वाचं दुसरं लक्षण. लहान मुलं देखील सांगतात की आई डोळ्याच्या मागे ना दुखतंय मला. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अर्थातच डेंग्यूला ना इंग्रजीमध्ये ब्रेकबोन fever म्हणतात. म्हणजे काय की ह शरीरातली हाडं हाडं तुटल्यासारखी दुखतात, इतकी प्रचंड वेदना, भयंकर अंगदुखी, हातपाय दुखतात, प्रचंड डोकं दुखतं. तर असं हे तिसरं लक्षण. चौथं लक्षण म्हणजे अंगावरनं असं हलक्याने पुरळ येतं, ते साधारण दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सुरू होतं. पहिले जे पुरळ येतं ते पोटावर वगैरे येतं. एक लक्षात ठेवा, डेंग्यूमध्ये दोन प्रकारचे पुरळ असतं. एक पहिले म्हणजे अगदीच लालसर गालीच्या आपल्या पोटावर जणू अंथरून ठेवलं आहे आणि आपण बोट ठेवलं की आपण लहानपणी कसं की राम लक्ष्मण सीता मारल्यावर असा पांढरा भा डाग यायचा असा, तसा एक ब्लांचिंग ज्याला म्हणतो असं पुरळ येतं. आणि जेव्हा डेंग्यू बरा होत असतो तेव्हाही पुरळ येतं, पण ते हातापायावर आणि प्रति प्रचंड खाज येणारं पुरळ असतं. तर अशा दोन प्रकारचं पुरळ डेंग्यूमध्ये जा दिसतं. आणि पाचवं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की डेंग्यू जेव्हा बळावतो तेव्हा अर्थातच ब्लडमधले प्लेटलेट्स कमी होतात आणि प्लेटलेट्स कमी झाल्यामुळे काय होतं माहिती आहे का, कुठे कुठे रक्तस्राव होतो. म्हणजे नाकातनं थोडं रक्त येतं, ओठातनं थोडं रक्त येतं, कधी कधी संडासात एखादा रक्ताचा थेंब दिसतो आणि हातापायावर कधी कधी असे रक्त काळे निळे किंवा छोटे छोटे पिनांसारखे चट्टे यायला लागतात आणि हे सगळं खूप गंभीर लक्षण असतं, त्याच्यामुळे तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा असतो. तर ही झाली पाच डेंग्यूची लक्षणं. मग आता डेंग्यू होतो तरी कशामुळे, तर अर्थात डासांनी. मग तुम्ही विचाराल की डेंग्यू झाला तर आम्ही करायचं काय, तर डेंग्यूची लक्षणं जेव्हा वाटतात ना तेव्हा साहजिकच हे पहिले ताप असतो. तर एक लक्षात घ्या की पॅरासिटामॉल नावाचं औषधच डेंग्यूला द्यायचं, बाकी ॲस्प्रिन, आयबुप्रोफेन, मेफेनॅमिक ॲसिड ही जी बाकीची औषधं आहेत ती डेंग्यूच्या रुग्णांना कदापि द्यायची नाहीत किंवा डेंग्यू सस्पेक्ट असेल तर कधीही द्यायची नाहीत, कारण त्याच्यानंतर प्लेटलेट्स धाडकन कमी होऊन रक्तस्राव सुरू होतो आणि मग तो आटोक्यात आणायला फार त्रासदायक होतो. त्यामुळे डेंग्यू आजार सारखा आजार वाटत असेल तर फक्त आणि फक्त पॅरासिटामॉल देऊनच टेम्परेचर कंट्रोल करणे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, डेंग्यूला ट्रीटमेंट आहे का? तर डेंग्यूला अशी डेंग्यूसाठी जसं आपण बॅक्टेरियासाठी अँटीबायोटिक असतं तसं डेंग्यूसाठी असं विशेष कुठलंच औषध नाही. पण डेंग्यूमध्ये सगळ्यात महत्त्वाचं औषध म्हणजे पाणी आणि फक्त पाणी. जर डेंग्यूच्या रुग्णांना आपण भरपूर पाणी दिलं, साधारण मोठ्या माणसांना दीड ते दोन लिटरच्या वरती पाणी घेतलं, लहान मुलांना त्यांच्या वजनानुसार पाणी किती द्यायचा एक वेगळा व्हिडिओ मी ऑलरेडी केलेला आहे, तो डिस्क्रिप्शन लिंकमध्ये आपण बघूच या. पण तो जर आपण ओ आर एसचा पाणी, लिंबू सरबत, मीठ साखराचं पाणी किंवा नारळाचं शहाळं दिलं तर ह्या मुलांना आपण डेंग्यूपासून किंवा मोठ्या लोकांना तो बळावण्यापासून वाचवू शकतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रचंड प्रमाणात थकवा येत असल्यामुळे रेस्ट घेणं अतिशय आवश्यक. की बाबा औषध घेतले आणि आता मी जातो ऑफिसला किंवा औषध घेतले आणि मी आता शाळेत पाठवते, हे कृपया करू नका, कारण डेंग्यू हा बळावायला वेळ लागत नाही. एक चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला नेहमी वाटतं अरे आता काय ताप कमी झाला, आता मी जातो शाळेत किंवा पाठवतो शाळेत, तर तसं नाही आहे. डेंग्यू नेहमी लक्षात ठेवा की डेंग्यूचे कॉम्प्लिकेशन्स ताप थांबल्यावर सुरू होतात. त्यामुळे जेव्हा प्लेटलेट्सचा जो कमी होण्याचं प्रमाण आहे ते ताप थांबला की झपाट्याने प्लेटलेट्स कमी व्हायला लागतात आणि त्यामुळेच हे लक्षात ठेवा की ताप थांबल्यावर जरी आपल्याला पालक म्हणून किंवा पेशंट म्हणून आनंद झाला तरी डॉक्टरांना काळजी वाटू लागते की आता पुढचे अठ्ठेचाळीस तास आमच्यासाठी ते जिकरीचे असतात.
ही जर सगळी लक्षणं तुम्हाला जाणवली तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. म्हणजे डॉक्टर काही तपासण्या, रक्ताचे नमुने घेऊन तपासण्या करून घेतील आणि पुढचा सल्ला योग्य तो देतील. तर अशा या डेंग्यूसाठी मग लस उपलब्ध आहे का? तर लस अर्थातच नाही. त्याच्यावर आत्ता प्रयोग चालू आहेत, त्याचे ट्रायल चालू आहेत, पण आत्ता सशक्त लस नाही. मग डेंग्यूची लस तरी कोणती? तर अर्थातच आजूबाजूला स्वच्छता ठेवणे, राडारोडा जर जमला असेल तो तात्काळ काढून टाकणे, फवारण्या करून घेणे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठेही पाणी, म्हणजे आपल्याकडे टायर्स साठलेले असतात, नारळाची शहाळी करवंटे साठलेली असतात, घरामध्ये बॅम्बूसारखे औषध असतात, कधीकधी घरांमध्येच मोठ्या मोठ्या स्कीम्समध्ये फाउंटन्स असतात, कारंजी असतात, इंडोर कारंजी असतात. याच्यामध्ये कुठेही पाण्याचा साठा होऊन देऊ नये, विशेष करून पावसाळ्याच्या सीझनमध्ये. अजून काही तुम्हाला माहिती हवी असेल तर मला नक्की कळवा कमेंट सेक्शनमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.